खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे आढावा बैठक घेतली. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी चार वाजता भेट दिली. यावेळी त्यांच्या अध्यक्षतेखाली भंडारा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली. जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी भंडारा जिल्ह्यात सुरू असलेले प्रकल्प आणि जिल्हा विकास आराखड्याची विस्तृत माहिती दिली. जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी जिल्हा विकास आराखड्यात समाविष्ट बाबी आणि त्यांच्या विभागातील योजनांची माहिती दिली. खासदार महोदयांनी सर्व बाबी जाणून घेतल्या. त्यांनी जिल्ह्याचा विकास करण्याच्या अनुषंगाने अनेक सूचना केल्या. या बैठकीच्या वेळी उपवनसंरक्षक राहुल गवई, अतिरिक्त जिल्हाधिकारी आयशा पठाण, जिल्हा नियोजन अधिकारी बोरकर उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी जिल्हा नियोजन अधिकारी बोरकर यांनी खासदार पडोळे आणि उपस्थितांचे आभार मानले.